नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mittsmoving always on the move.
सकाळी सकाळी स्वामींच्या दर्शनाला आता निघालोय, तर चला फ्रेश होऊन.
देवळाजवळ पोचताच आम्हाला एकदम भारी असा आल्याचा चहा मिळाला आणि त्याच्यामुळे आमचा दिवस खरंच चांगला झाला.
ए झाला पण पिऊन तुझा? तू बी म्हणू तू पी.
समोर थांबा, तिथं तिथं बसा समोर.
कसं वाटतंय? कसं वाटतंय मॅडम तुम्हाला? तुम्हाला कसं वाटतंय? कसं वाटतंय?
चांगलं चांगलं वाटतंय, छान वाटतंय.
अरे बोला ना, कसं वाटतंय
क्लायमेट चांगलं आहे.
तुला? कसं वाटतंय ग तुला?
Very nice, very nice.
सगळ्यांना मस्त वाटतंय चहा पियाला.
चहा घेतल्यावर लगेच आम्ही अ, स्वामींच्या मठाकडे चालायला सुरुवात केली. तर स्वामींच्या मठाकडचा रस्ता जर का तुम्ही बघाल तर असा भरलेला आहे छोट्या छोट्या दुकानांनी, जिथे छोटे छोटे स्वामींच्या मूर्त्या मिळतात, प्रसाद मिळतो. जर का तुम्हाला हार फुले व्हायचे असतील तर तशी हे मिळते, ओटीसारखं सामान मिळतं. अं, बरेच प्रकारचे म, देवाला लागणारे, देव्हाऱ्यामध्ये यूज करणाऱ्या गोष्टी मिळतात. तर असं छोटीशी बाजारपेठ स्वामींच्या मठाकडे जाताना तुम्हाला दिसते. आधी साधी दगडी रचना होती स्वामींच्या मठाची आणि एकदम असं सिम्पलसं मठ होतं. आता त्याच्यामध्ये बरीच डेव्हलपमेंट झालेली आहे. म्हणजे आता तुम्ही वरती बघाल तर नक्षीकाम वगैरे करून लाईट वगैरे सिस्टम लावली आहे. असं इंटेरियर डेकोरेट केल्यासारखं स्वामींचं मठ दिसतंय. आधी असं जरा इझी ॲक्सेस होता. आता थोडेसे जे टिपिकल तीर्थस्थान असतात जिथे आपण लाईन लावून शिस्तबद्ध करतो दर्शन, तसंच आहे. पण गर्दी जर का ओव्हरवेल्मिंग असेल तर ते मेंटेन करणं कुठेही डिफिकल्टच आहे.
तर कसं झालंय दर्शन आपलं?
छान छान, खूपच गर्दी आहे, मॅनेजमेंट थोडं कठीण आहे.
दर्शन चांगलं झालंय. थोडीशी चेंगराचेंगरी होण्याचे चान्सेस होते.
आता हे नवीन चालू केलंय काहीतरी धागे बांधायचं. मी बऱ्याच वर्षानंतर
येते, त्याच्यामुळे जास्त मला काही आयडिया नाही आहे, पण चांगलं आहे. प्रसन्नता तर आहेच.
हे पण एक नवीन ॲडिशन आहे हा स्वामींच्या मठामध्ये. एवढा सॉलिड असं एक स्वामींचा चेहरा बनवला आहे आणि तो सुद्धा रुद्राक्षाने बनवला आहे. असं दुरून समजत नाही ना, असे डॉट डॉट दिसत आहेत ना, पण पण ते रुद्राक्ष आहे. आता मी तुम्हाला एक क्लोजअप दाखवते म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. दुरून समजत नाही म्हणून तुम्हाला मी जवळून दाखवते. बघा, ते सुपारीचं नाही, रुद्राक्षच आहे, रुद्राक्ष.
हा असा एक MEDITATION CENTRE सारखं आहे. स्वामींच्या गाभाऱ्याच्या समोर. This is meditation centre सारखं आहे. बघा मागे, तुम्ही इथे बसून ध्यान करू शकता. ध्यान करण्यासाठी आहे. नाईस.
मार्गशीर्ष महिन्यामुळे बरीच गर्दी आहे, बरीच गर्दी आहे.
तर घे चला.
एक्झिट आणि एंट्रन्स दोन्ही टायमाला तुम्ही अशा शॉप्स थ्रू पास होतात, कारण तुम्हाला निघताना सुद्धा काही गोष्टी वस्तू खरेदी करायच्या असतील तुमच्या फ्रेंड्सला वगैरे द्यायला, तर ते तुम्ही परचेस करू शकतात. आता आम्ही मठाच्या आतच एक छोटंसं उपहारगृह आहे तिथे आलो. तिथे सुद्धा छान नाश्ता मिळतो, म्हणजे असे म साबुदाणा वडा, हे मेदूवडा, इडली असे प्रकार मिळतात. चहा आणि कॉफी. सिम्पल मेनू आहे पण चांगलं आहे. थोडी भुकेने माझ्या डॅडची चिडचिड झाल्या कारणाने मी तुम्हाला काय दाखवू शकली नाही, पण the breakfast was good.
जसे आम्ही ब्रेकफास्ट करून बाहेर निघालो ना, तसे आम्ही परत त्या मार्केटमधनं चालताना आम्हाला अक्षरशः स्वामींच्या गेटअपमधले एक आजोबा दिसले. तुम्ही बघू शकतात आणि we were shocked. जसं आमचं दर्शन झालं तसं आम्ही लगेच अन्नछत्राच्या इकडे गेलो, कारण आम्हाला तिथे डो रिसीट फाडायची होती, कारण आम्ही रात्री उशिरा जेवलो तेव्हा तिथे डोनेशन घ्यायला कोणच अवेलेबल नव्हतं, म्हणून आम्ही सकाळी केलं.
तर आता आपलं अक्कलकोटवरनं चेकआउट झालेलं आहे आणि आपण आता गाणगापूरला जाणार आहोत. आपण राऊंड ट्रिप करणार आहे फ्रॉम अक्कलकोट टू गाणगापूर. म्हणजे अंकल गाणगापूरला जाणार, दर्शन घेणार आणि परत अक्कलकोटला येणार. त्याचे per head three hundred rupees charges आहे. इको गाडी मिळते. जर का तुम्ही प्रायव्हेट पूर्ण इको गाडी केली तर अप्रॉक्सिमेट बावीसशे रुपये होतात पाच जणांसाठी वगैरे. पूर्ण तुम्ही स्वतः पर्सनली हायर केली तर.
जर का तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, ज्याचं नाव आहे Mittsmoving always on the move. आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत गाणगापूर, आपल्या दत्तगुरूंचं तीर्थस्थान. धन्यवाद.